बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आर के बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
श्रीमलंग रोड द्वारली गावातील रस्ता दुरुस्ती कामं अंतिम टप्प्यात. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केली पाहणी. गेली अनेक वर्षे द्वारली गावातून जाणारा श्री मलंग रोडची दयनीय अवस्था झाली होती. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निदर्शनास आणून देऊन आयुक्त यांनी तात्काळ रस्ता दुरुस्ती करून डांबरीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आलेले पाहून महेश गायकवाड यांनी आज रस्त्याची पाहणी करून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी युद्धपातळीवर काम पूर्ण करत असताना त्यांचे आणि अधिकारी कर्मचारी वर्गाचे आभार व्यक्त केले.
या ठिकाणच्या रस्त्याचे दुरुस्तीकरण हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अ, अतिशय खराब आणि खड्डेमय झालेला हा रस्ता आज तुम्ही बघा तर इथं कोणत्याही प्रकारची ट्रॅफिक होणार नाही आणि गाड्या सुरळीत चालतील, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही अशी दक्षता अ, इथले गावकरी आणि सुभाषदादा आहेत या लोकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा पत्र व्यवहार करत नाही, चमकोगिरी करत नाही. या ठिकाणी स्वतः उभं राहून काम करून घेतो. सध्या या कल्याण शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांची दयनीय अवस्था आली त्या ठिकाणी अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे असं मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना विनंती करतो. त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे हा माननीय आयुक्त महोदयांनी कोणत्या प्रकारचा विलंब न लावता लवकरात लवकर करून दिला. आयुक्त मॅडमचं, त्याचप्रमाणे इथल्या अधिकाऱ्यांचं, त्याचप्रमाणे इथल्या कामगारांचं या सर्व विभागातील लोकांच्या म- वतीने धन्यवाद देतो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण द्वारली गाव.